नमस्कार मित्रांनो, लोकांना त्यांच्या लायकीत ठेवणं जर सुरू केलं तर ते म्हणतात तुम्ही खूप बदललाय. जीवनाचा सफर असा एकट्याने निघून जातो आणि म्हणायला तर सगळं प्रत्येकजण आपल्यासोबत आहे, पण कोणालाही काही क्षणाचा आनंद देताना तुमच्या दुःखाची चिंता करू नका. प्रत्येक कागदाचं नशीब नसतं की ते पुस्तक बनेल आणि काही होडी बनून पाण्यात पण तरंगतात. त्या व्यक्तीबरोबर कधीही जिंकू शकत नाही जो तुमच्या आनंदासाठी तुमच्यापासून हरतो. बोलणं कमी करा आणि काम मोठं करा, कारण आजकाल लोकांना ऐकू कमी येतं आणि डोळ्यांनीच जास्त दिसतं. लग्न झाल्यानंतर असे पुरुष त्यांना आवडतात जे त्यांच्या जबाबदाऱ्या पार पाडतात आणि त्यांचे वचन देखील आणि जिम्मेदारी सगळी पार पाडतात. तर मित्रांनो, जे लोक नेहमी नाटक करतात की ते काळजी नाही करत, खरं तर तेच लोक जास्त काळजी करतात. जर कोणाला पसंत करायचं असेल तर अशा व्यक्तीला पसंत करा की त्याच्या पसंतीसाठी तुम्हाला स्वतः बदलावं लागू नये. मग तुम्ही जीवनात कितीही पुढे गेलात तरी तुमची गरिबी आणि श्रीमंती कधीही विसरू नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराल अशी मी तुमच्याकडून आशा करते आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे धन्यवाद करते.